बघा बघा. <laughs> ऐ सुबू, सुबडे, ऐ बघा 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 कसं हाल होतंय झोपीत. यांचा खेळ बघा. है का, है का, है का, है का, है का, है का. हे खाली बसून आणि हे झोपून यांचे कार्यक्रम चालू असतात हे असे. ए उठ, पकड ग त्याला, उठ सुबा, सुबा उठ. ते तिथंच आमगळे समगळे देऊ लागले आहे का. अरे देवा, ए कंटाळखोर, उठ त्याला, उठ, उठ म्हणा, उठ त्याला, उठ म्हणा. बघा बघा, चड्डी आहे का अंगावर का काय आहे, कसं करावं बर. अरे रे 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 टप्या, सुबा उठव गं त्याला, उठव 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 त्याला, उठ बर, उठ म्हणा टप्पू, उठ म्हणा. मी एकटीच आहे रे खेळायला, मला खेळायचं आहे तुझ्यासोबत, तू झोपा काढतो. जागीच आहे ते, पण उठायचं त्याच्यात हीच नाही. सुबा उठव ग त्याला, उठ उठ. बघ आहे का, हे शान आहे माझं, गुणी बाळ आहे. <laughs> काही करा. हे सुबा धर त्याला, त्याच्या शेपटीला धरून वड, वड शेपटीला वड, पगले जोरात हलू लागले, वड. अरे असा झोप ना, आहे का, मग असा झोप. त्याला कसं मी टाकला तिकडं ऐक. <laughs> अरे रे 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 रे, पकड त्याला, पकड सुबड्या. ए सुबो. माया तर असं करते की विचारायची सोय नाही. काय दुखायला लागलं वगैरे, झोपलेले असले की बरोबर येऊन हातापाशी बसते. टुन्या टुन्या आणि भुऱ्या पण असंच करायचं. हे पण तसंच आहे. अय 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 अय, डोळे कोणाचे? आपण जसं माया लाव तसं लाग लावतात बाळ. ऐ, अरे रे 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 रे, मस्त आहे, मस्त आहे. वड त्याच्या शिफ्टीला सुभा, वड ग त्याला. ते तुझ्याशी उठत नाही. त्याला कधीचीही करते. आतून आलं आणि माझ्या बाजूला येऊन झोपले. आता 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 उठवते सुभा. हंगास बघितलं का? हां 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 हां, घाला लता, लता घाला. हां, हंगास आहे का? ते बरोबर उठवलं तिनं आज. हो शेठ, गेला काळच तुमचा. अगं मी कुठं काय केलंय तुला? मी नाही काय केलं. त्याला उठवायला सांगितलं, उठून बसले, मस्ती केली आणि इकडून मला मारते. ऐ जोडी आहे का? टुम्मा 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 टुम्मा. अरे देवा, बघा आता ह्याची कमाल आहे का? उशी पण लागते बाळ झोपाला. आम्हाला बिगर उशी सवी जमत नाही.